ओ my God, बघा खूप मोठी साईज आहे. बघा जंगलात सोडण्याचा आनंद काही वेगळाच असतो. तो बघा फास्ट पद्धतीने गेलेला आहे. आहे का? तर मित्रांनो बघा, आपण दहा बारा किलोमीटरचं अंतर पार करून दादांकडे आलेलो आहे साप रेस्क्यूसाठी. तर बघूया आपण त्यांच्याकडे त्यांचा सुरुवातीला परिचय देऊ, नंतर रेस्क्यूला सुरुवात करू. आणि बघा लागणारं साहित्य पण आपण घेऊन आलेलो आहे. बघा मित्रांनो, साप पकडण्यासाठी आपली शेपटी खूप महत्वाची असते. स्वतःची बरणी असणं ते पण खूप आवश्यक असतं, कारण बघा मळ्याची वस्ती असते, त्यांच्याकडे बरणी पिशवी अवेलेबल नसते. वस्तू जोपर जोपर्यंत आहे हे बरणी सापडत नाही तोपर्यंत बघा सा- सापाला हातामध्ये जास्त वेळ आपण ठेवू शकत नाही. चला तर बघूया कुठं साप आहे. तर बघा आपण सुरुवातीला ज्यांच्याकडे आलोय त्यांचा परिचय देऊ, नंतर रेस्क्यूला सुरुवात करू. दादा नाव काय आपलं?
साहेबराव चंद्रभान शेळके,
बघा हे दादा आहे साहेबराव चंद्रकांत शेळके, गाव तळेगाव वणी.
तळेगाव.
बघा मळ्याची वस्ती आहे त्यांच्याकडे. इथं कुठं इथं साप आहे ना? बघा इथं जे गौऱ्या ठेवलेले आहे बघा चुलीसाठी आणि पावसाळ्यासाठी बघा आपण साठवून ठेवतो. तर थोडी अडचण वाटल्यामुळे निवाऱ्यासाठी साप कदाचित येऊन बसलेला असेल. तर बघूया योग्य अशी काळजी घेऊन साप रेस्क्यू करू. बघा अडचणीचा भाग आहे, खूप उस्तर पास्तर करावं लागेल. आणि एक सांगू इच्छितो बघा, जोपर्यंत साप दिसत नाही तोपर्यंत खूप अशी काळजी घ्यावी लागते.
कचरा काढून घ्यावा लागेल.
तर मित्रांनो बघा, आपण अर्ध्या गौऱ्या काढल्यानंतर आपल्याला साप दिसलेला आहे.
काय घामन आहे? तेच चिटकी होती का आपण दिसले ते?
तर बघूया मित्रांनो,
शेपटातच होती फक्त तिथे.
योग्य प्रकारे आपण काढण्याचा प्रयत्न करू. त्याला इजा, जखम, हानी, नुकसान न होता बघा आपण अडचणीमधून बाहेर काढू. ओ my God, बघा खूप मोठी साईज आहे, आपल्या उंचीपेक्षाही मोठा आहे.
चला तर थोडं मोकळ्या जागेत या, त्याबद्दल तुम्हाला माहिती सांगायची आहे. तर मित्रांनो बघा, आपण जो साप बघताय भारतातील अत्यंत चपळ, हुशार, तरबेज आणि बघा उंदरं खाण्यात माहीर असतो, चपळ असतो. याचा आवडीचं खाद्य हे उंदीर असतो. याला धामण या नावाने ओळखलं जातं. इंग्लिशमध्ये इंडियन रॅट स्नेक आणि काही ठिकाणी घोडा पछाड या नावाने सुद्धा ओळखलं जातं. तर बघा, ब धामण सापाचे जे जे सहा प्रकार असतात, सहा कलर असतात, वेगवेगळ्या जाती असतात, ते आपण साईडला एका स्क्रीनवर टाकत आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर बघा, धामण सापाबद्दल जी माहिती असते, खाणं, राहणीमान, अंडे, पिल्लं, त्याबद्दल सुद्धा एक फोटो टाकत आहे. तर बघा, हा जो साप आहे शक्यतो आपल्या घराजवळ जास्त प्रमाणात आढळतो, कारण बघा त्याचं आवडीचं खाद्य उंदीर असल्यामुळे साप हा आपल्या जवळपास येऊ शकतो. आणि बघा, आपल्या घराच्या आसपास जे शक्यतो असं अडचणीचा भाग ठेवू नका. उंदरं असले तर हा साप येत असतो. आपल्या घरी बिळा असले तर बिळं तात्काळ बुजा, कारण बघा बिळामध्ये उंदीर वास्तव्य करताना उंदराच्या शोधात हा साप येतच असतो. बघा, खूप मोठी साईज आहे, खूप चपळ आहे, चंचल आहे. साधारणपणे यांनी कातीन एवढ्या पंधरा दिवसात काढलेली असावी. आणि साप कातीन काढण्याचा एक उद्देश असतो की बघा, त्याच्या अंगावर जो मळ साचलेला असतो ते काढण्यासाठी साप हा कातीन टाकत असतो. आपण जसं रोज आंघोळ करतो तसं साप रोज आंघोळ करत नाही, म्हणून कातीन काढत असतो. तर चला आपण याला काळजी घेऊन एका पिशवीमध्ये टाकणार आहे. आणि बघा, काही वेळातच आवड हवी अशा निसर्गामध्ये रिलीज करणार आहे. तत्पूर्वी बघा, माझ्या चॅनलला एकदा लाईक करा, आपल्या मित्रासोबत शेअर करा आणि तुम्ही नवीन पाहत असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून माझ्या चॅनलची शोभा वाढवा. जाऊया जंगलाकडे रिलीजसाठी. धन्यवाद. बघा, खूप मोठं असं जंगल आहे, पूर्णपणे फॉरेस्ट एरिया आहे, डोंगरांचा भाग आहे. इथं आपण हा साप रिलीज करू. साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि पर्यावरण राखा. बघा, जंगलात सोडण्याचा आनंद काही वेगळाच असतो. तो बघा फास्ट पद्धतीने गेलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.